या ट्रान्स हर्बर लिंकवरनं जोडत रस्ता त्या रस्त्यावरनं स्वतः आम्ही गाडी नेऊन ने आणि ने चालत ने गेलेलो आहोत आदित्यजींबरोबर सुद्धा अनेक वेळा चालत गेलेलो तिथे आता त्यांना नेमकं खुपतं दुखतं तिथं खुपतं असं आहे ना ते दुखतं आम्ही आलो का दुखणार ना आणि म्हणून आम्हाला निमंत्रणच द्यायचं नाही देशाचे पंतप्रधान हे आदरणीय नरेंद्र मोदीजी हे देशाचे पंतप्रधान आहेत ते भाजपचे नाही जेवढे मिंदे आहेत तेवढ्यांना निमंत्रण जेवढे खद्दे आहेत त्यांना निमंत्रण नाही हा त्याचा अर्थ तुम्हाला निमंत्रण कधी ते तर आणखीन आश्चर्याचं दुःख आहे हा आत्ता एक साधारणपणे अर्धा पाऊण तासापूर्वी माझ्या कार्यालयात ते निमंत्रण घेऊन आले पाऊण तास झाला असेल तर एक तास म्हणून पाहिजेत हे निमंत्रण आले तुम्ही या कार्यक्रमाला काही नाही कोण फोन करत नाही कोणी विचारत नाही त्यानं माझा पत्ता माहित नाही असे एक एक विद्वान लोक घेऊन घेत असतात हे सगळं जे चाललंय ना ते देशाच्या मुळावर येणारं आहे महाराष्ट्रातील जनतेला कालच्या परवाच्या निर्णयानं सुद्धा जो धक्का बसला आहे किंवा चीड आली आहे प्रचंड चीड आलेली आहे आणि आदरणीय उद्धवजींबद्दल महाराष्ट्राच्या जनतेमधील तशीही सहानुभूती आणि आदर दोन्ही गोष्टी आहेत त्या प्रचंड प्रमाणात या सगळ्या निकालांना वाढल्या हे कशे मिंदे आहेत हे कसे गुलाम आहेत हे यामध्ये स्पष्ट होत निकाल दिला न्याय दिला का प्रश्न आहे स्थानिक आमदार आणि स्थानिक खासदारांना निमंत्रण नाही परंतु नवी मुंबई मध्ये हा कार्यक्रम होते मावळचे खासदार श्रीरंग पारणे आणि रायगडचे खासदारे त्यांचं देखील निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव आहे ते दोघही मिध्यांचे गुलाम आहेत ना सध्या गुलाम गुलामांना मी बोललो ना मिध्यांना निमंत्रण खंद्यांना नाही त्यामुळे ते सगळे जडत त्यांचा भाग येतो हे मी मान्य करतो उगाड बोलणार नाही त्यांना का दिलं म्हणून त्यांना द्यायलाच पाहिजे होतं पण आम्हालाही द्यायला हवं होतं त्यांना दिलं अमान्य दिलं याचा अर्थ काय होतो हा माझ्या घराच्या भागे आहेत सुरू होतो शिवडीला ट्रान्सफॉर्मर इथून सुरू सुरू होतो तो ठीक आहे त्यांना जे शोभतं ते करतात आणि जे कसे कुपमंडूक आहेत त्यांची कशी वृत्ती आहे ती सगळ्या जगाला यामुळे दिसत राहते तुम्हाला सांगतो काही अधिकाऱ्याची हिंमत नाही हो हा अधिकाऱ्यांची हिंमत नाही हे सगळे खाली आहेत ना सह्या करणारे अधिकारी यांची हिंमत नाही हे वरून येत कळलं का कोणाला बोलवायचं ते त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री खास करून जे आहेत भाजपचे त्यांचा हा सगळा प्रकार आहे कारण ते काय ते सांगते का ते करायचं नाही बोलवायचं नाही बोलवायचं असं आहे वर्तमानपत्रात जाहिराती आल्या बघा ना त्या जाहिरातींमध्ये कुठे नाव आहेत कोणाची फक्त त्यांची गुलाबांचं राज्य आहे लाचारांचं राज्य आहे नक्कीच जाणार नाही काय संबंध मला काय ट्रान्सफर नंतर केव्हाही जाऊ शकतो असंही पन्नास वेळा गेलोय मी पाहायला त्यामुळे त्याच्यात काही नाही मला नौका अशाच लभाग नाही पण एक आनंद होता इतकी मोठी गोष्ट माझ्या मतदारसंघात होते तशीच माझ्या मतदारसंघात कोस्टल रोड आहे तोही माझ्या मतदारसंघातच जातो तो, तो जेव्हा वांद्र्यावरनं येऊन वरळीला लँड करतो तिथून जो माझा मतदारसंघ सुरू आहे तो अगदी कप पर्यंत माझा मतदारसंघ आहे त्यामुळे तोही तोही दोन्ही तो तो माझ्या मतदारसंघात पण त्याचही निमंत्रण येईल की नाही शकताच आहे शक्यता वाटते शंभर टक्के होणार त्याच्यात नवीन काय एक वेगळा प्रश्न आहे आदित्य ठाकरे वारंवार मागणी करायची की एमटीएच असू द्या एमटीएच च्या नावाशिवाय रोड असू द्या किंवा तिघा रेल्वे स्टेशन असू द्या उरण रेल्वे स्टेशन असू द्या तिनेही रेल्वे रखडलं होतं कसं होते एकाच दिवशी आता गल्लीतल्या स्टेशनचं उद्घाटन सुद्धा <laughs> देशाचे पंतप्रधान करतात कारण त्यांच्याकडे गतीशक्ती योजनेचे ते प्रमुख आहेत म्हणजे मग <laughs> रोड ट्रान्सपोर्ट वॉटर ट्रान्सपोर्ट एअर ट्रान्सपोर्ट रेल ट्रान्सपोर्ट ऑल आर कमिंग म्हणजे त्या सगळ्या गोष्टी गतीशक्ती योजनेमध्ये माननीय पंतप्रधानांकडे आहेत आता याच्यामध्ये गडकरी कुठे आहेत गडकरी कुठे आहेत मग हा सगळा विचारा जर तुमच्या लक्षात येईलच की <laughs> जे ज्या गडकरींनी एवढे मोठे रस्ते बोनण्यामध्ये पुढाकार घेतला ते गडकरी कुठे आहेत ते समजून जायचं आपण जा की या इतकं गरिच्छ राजकारण करत विकृत राजकारण कोण करत तर ते भारतीय जनता पार्टी करत गडकरींचा मोठा हात आहे रस्ते उभारण्यामध्ये आणि त्यांचं कोणाचं गडकरींचं निश्चय मी स्वतः उल्लेख केला त्यांनी नाही उल्लेख तुम्ही करतो तुम्ही पूर्वीचे कुणाचे सरकार सुद्धा त्या त्या खात्याच्या मंत्र्यांचा फार मोठा त्याच्यामध्ये उल्लेख असायचा त्यांचे फोटो असायचे सगळ्या कार्यक्रमांमध्ये इथं आम्हाला सुद्धा प्रोटोकॉलमध्ये आमची सगळ्या ठिकाणी नावं असायची जाऊ न जाऊ आमचा विषय कारण तुम्ही जे प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करतात अगदी मंदिरापासून गल्लीपर्यंत तर त्याच्यामुळे त्या तिथे जायचं की नाही आम्ही ठरू ना पण प्रोटोकॉल तोडण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला तुम्हाला ॉल <laughs> ते आणखीन मजेशीर आहे आमच्या पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी परवा घोषणा केली कारण तेवीस जानेवारीला आम्ही एक नाशिकला मोठी जाहीर सभा आमची होणार आहे जाहीर अधिवेश खुलं अधिवेशन होणार आहे सकाळी पदाधिकाऱ्यांचं शिबिर आहे आणि बावीस तारखेला आम्ही राम मंदिरात जाऊन गंगा आरती करू असं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सहा जानेवारीला घोषित केलं त्यापर्यंत तोपर्यंत माननीय कार्यक्रम आला होता त्याच्यामध्ये नाशिकचा उल्लेख कुठेही नव्हता जसं आम्ही काळाराम मंदिराच्या दर्शनाला जातोय असं कळल्याबरोबर मांजर आडवं गेलं गेलं तिकडं त्यांनाही घेऊन चालले जा आनंदाची गोष्ट आहे दोन हजार अठराच्या पक्षाची त्याची त्याची प्रत ही निवडणूक आयोगाला दिली होती असं म्हणत आहे तर त्याची कॉपी जर भेटली तर माझ्याकडे आत्ता पण आहे ना काय त्याच्यात दोन हजार अठराला पण तो मोबाईल मी दाखवतो तुम्हाला प्रश्न असा आहे तर मला सगळ्यात आश्चर्य तुमचं पण वाटतं तुम्ही सुद्धा हा का वाटत मला कळत नाही तुम्हाला सुद्धा सेट काय म्हणू नॅरेटिव्ह सेट आहे का दोन हजार मी जरा तो मोबाईल दोन मिनटं बंद करत्यातच दाखवतो तुला मी देगड तुम्हाला दाखवूनच नाही नाही चर्चा तू भी करताय चर्चा चालू नाही त्यांना ती हवी आहे म्हणून तुम्ही करताय एक तर ते विकाऊ तर विद्यार्थी तुझ्याकडे कर बाकीचं रेकॉर्डिंग विकाऊ विधान परिषदे विधानसभेचे अध्यक्ष त्याचाच फोटो दाखवतो पहिला <laughs> शिवसेना शिवसेना पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी आज तेवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी शिवसेना भवन इथं संपन्न होते या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे त्यांच्यासमवेत शिवसेनेचे सर्व आदरणीय नेते मुंबईचे महापौर श्री सुनील प्रभू युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे शिवसेना सचिव आमदार विनायक राऊत व इथं सभागृहात या राष्ट्रीय कार्यकारणी प्रतिनिधी सभेस उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी सदस्य तसेच विशेष आमंत्रित व राष्ट्रीय कार्यकारणीची महत्वाची निवडणूक पक्षांतर्गत निवडणूक पार्क पाडण्याकरता ज्यांची मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे ते ऍडव्होकेट बाळकृष्ण जोशी पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी इथं पाच करतो निवडणुकीच्या प्रक्रियेला मी सुरुवात करीत आहे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एक पदासाठी मी निवडणूक जाहीर केली होती त्यासाठी माझ्याकडे एक अर्ज आलेले आहेत माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांचा एकमेव अर्ज आलेला असल्या कारणाने मी जाहीर करतो की श्री उद्धवजी ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून मी त्यांची निवडणूक जाहीर करीत आता पुढचं दाखवतो पुढचं आणखीन माझी शिर्या दाखवतो आणखीन एक महत्वाचा फोटो आहे हा फोटो बघा

त्यामुळे अध्यक्षाला माहिती नाही का तेव्हा तुम्ही निवडणूक आलात तेव्हा हे ते सगळं त्याच्यानंतर एक पत्र आणखी दाखवतो मुद्दाम फारच नाही झूम केलं तर कसं दिसेल मला माहिती नाही पण मी थोडस झूम उलट हॉडिझॉन्टल करून दाखवतो तुम्हाला चीफ इलेक्शन कमिशनला जे पत्र पाठवलं होतं दोन हजार तेराचं आहे दोन हजार अठराचं टाकू तुल तुला फार उकाळे आले त्या त्याचे पुढारपण तुम्ही घेतलंय का नाही ना कायदेशीर बोलतो आम्ही लक्षात ठेवा आणि सगळ्यात मजेशीर असं यातला सगळा मुद्दा महत्वाचा असा आहे की दोन हजार तेराच्या नंतर आम्ही निवडणुका लढवल्या दोन हजार चौदाची लोकसभा एकत्र लढवली दोन हजार चौदाची विधानसभा वेगळी लढवली यांना नेते केलं काल त्यांनी असंही म्हटलं की तुम्ही माझं नाव घेतलंय त्याच्यामध्ये की हे राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य नव्हते दोन हजार तेरामध्ये मध्ये पण ती राष्ट्रीय कार्यकारी दाखवतो एक मग ते दाखवूनच देतो मी एकोणीसशे शहाण्णव साली वंदनीय शिवसेना प्रमुखांनी शिवतीर्थावरील दसऱ्याच्या मेळाव्यात माझं नाव शिवसेना उपनेते पदासाठी घोषित केलं तो शहाण्णव साली मी उपनेता झालं तेव्हा हे कोण नव्हते बरं का दाढीवालेवर लक्षात ठेवा त्या आणखी सांगण्याची आवश्यकता आहे ना नंतर जन्माला आलेली माणसं ती थांबा धाव जरा एक, एक सेकंद धाबा ही ही त्यावेळी नावं घोषित झालीत बघा त्याच्यामध्ये मुद्दाम दाखवतो हे नेते आहेत वरती आणि हे उपनेते आहेत त्याच्यामध्ये दोन नंबर पहिले एक नाव आहे अनंत गीते दोन नंबर अरविंद सावंत दोन हजार तेरा साली सुद्धा आहे एकोणीशे नव्याण्णव वर जाता दोन हजार तेरा वर जाता येत नाही तुम्हाला हा आणि तुम्ही स्वतः उपस्थित आहात अध्यक्ष तुम्हाला दाखवला ना फोटो हा सूर्य हा जयंद्र दाखवला किती माणसांनी खोटं बोलायचं अशोभनीय आहे असे शब्द वापरावे लागतात ना मीडिया पुढे एक मिनिट एक मिनिट हे दोन हजार अठराच पत्र तू बाबा बघली तुझ्या मालकाला सांगायचं असेल कदाचित काय माहिती बघून घ्या एक ओके आमचं म्हणणं याच्यात माझा वेगळा मुद्दा आहे की जर आम्ही दिलेल्या घटना तुम्हाला कॉन्स्टिट्युशन वाटलं नाही अनकॉन्स्टिट्युशन वाटत्या दोन हजार चौदाला निवडणूक लढवली दोन हजार एकोणीसला निवडणूक लढवली दोन हजार चौदाला विधानसभा लढवली एकोणीसला विधानसभा लढवली लोकसभा लढवली आयोग काय झोपला होता का हो तेव्हा हा हे सगळं चुकीचं असं सांगत त्यांनी कधी पत्र दिलं का आम्ही जेव्हा तुमच्याकडे सुपूर्द करतो तेव्हा खरं म्हणजे अगदी ट्रेड युनियनला सुद्धा क्वालिटेशात काय म्हटलेलं आहे प्रोव्हिजन्स इन दुअर कॉन्स्टिट्युशन मेबी ए एनी अदर ऑर्गनायझेशन कॉन्स्ट्यूट शुड नॉट वायलेट दी कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया देशाच्या घटनेला बाधा येईल किंवा त्याच्या बाहेर जाईल असं कुठलाही कलम तुमच्या घटनेत असता कामा नये असं जर असतील तर त्यांनी काय नाही सांगितलं आम्हाला इतके दिवस हे आज या विद्वानांना कळलं सर्वोच्च न्यायालयाचे बाप आहेत ते त्याच्यामुळे आता बघू माननीय सर्वोच्च न्यायालय काय करतात त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या केल्या त्या लंडनमध्ये बसलेल्या एका निष्णात वकिलानं त्यांच्या सगळ्या दिग्गज माणसांच्या मागणी एक लिहून दिलं ते स्क्रिप्ट त्यांना वाच त्यांना त्यांनी वाचलं तेव्हाही ते अडकळत होते असं म्हणतात बाबा पण पहा तुम्ही तुमचं ठरवा आणि म्हणून त्यात निकाल दिला न्याय नाही दिला आणि सगळ्यात महत्वाचं माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते त्या निर्देशाचं पूर्णपणे उल्लंघन त्यांनी केलेलं आहे ते फार गंभीर आहे असं मला वाटतं उद्धव ठाकरे कसं बघायचं म्हणजे तुम्ही बघता तसंच मी पण बघतो देवेंद्र की आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब का पहिल्यांदा एखाद्या दौऱ्यात जाते कल्याणला पण जाणं आवश्यक आहे कारण आता काय काल काही घराणेशाही वरही शब्द आलेले आहेत त्यावर आमच्या माननीय संजय राऊतरांनी बरोबर मजबूत तासिरे झाडलेली आहेत त्याच्यावर डिपॉझिट सुद्धा त्यांना म्हणत तुमचं बंगालमध्ये डिपॉझिट वाचलं का बघा कर्नाटकात तुमची डिपॉझिट वाचली का बघा वाचायलाय ते सगळे आणि आता मध्य प्रदेशातली एक एक कोलंगणी बाहेर पडतीलच आज ना उद्या तुम्ही ईव्हीएम ला काय काय केलंय ना मला सांगा इलेक्शन इले, कमिशन निवडणूक आयोगाकडे सातत्यानं इंडिया आघाडीतील घटक पक्ष बैठक मागतायत जगातील पुढारलेल्या कुठल्याही राष्ट्रांमध्ये ईव्हीएम द्वारे वोटिंग होत नाही त्यावर जोरदार आंदोलन करतायत काल प्रकडे सर्वोच्च न्यायालयातील वकील रस्त्यावर उभे राहून माध्यमांशी बोलत असताना ज्या पद्धतीनं पोलिसांनी दंडेलशाही करून त्यांना पकडून दिलं हे कशाचं ज्योतक आहे हे कशाचं ज्योतक आहे ईव्हीएमचा घोटाळा बोलायचा नाही कुठलाच बोलायचं नाही आणि म्हणून मग हे चाललेलं आहे ते आपण सगळ्यांनी आता गंभीर घेतलं पाहिजे तुम्ही सुद्धा गंभीर घेतलं पाहिजे खोटा प्रचार खोटं बोल पण रेटून बोल हा भाजपचा अजेंडा आहे आणि ते नॅरेटिव्ह सेट करत राहतात त्याच्यातनं त्याच्यातनं आपण सावध राहिलं पाहिजे देवेंद्र फडणवीस हे मुंबई हृदय सम्राट आहेत असं आशिष शेलार म्हणतात म्हणजे <laughs> विचार करा आता मला असं वाटतं की याच्यापेक्षा दोन हजार चोवीसच्या नववर्षाचा मोठा विनोद नाही लोकशाही किती गंभीर आहे सांगा म्हणतो तुम्ही घाबरता ना सगळे त्या तुमच्यावर पण आपत्ती काहीतरी त्या लोकशाही चॅनलने लोकशाही मूल्य धरून जे काही लोक कुभांड रस्तात त्यांचं पितळ उघडं पाडलं आणि ते पितळ उघडं पाडलं म्हणून लोकशाही चॅनलवर आता बंदी आली हीच खरी पावलं आहेत एवढं समजलं पाहिजे आपल्याला आणि म्हणून सातत्यानं आदरणीय उद्धवजी ठाकरे सांगतायत दोन हजार चोवीस ची निवडणुकी शेवटची असेल नपेक्षा या देशाला गुलामीमध्ये आणि हुकुमशाहीच्या समोर जावं लागेल महाविकास धर्माचा अंत झाला लोप झाल्यामुळे आता देवेंद्र फडणवीस कोणीतरी विष्णूचा अवतार आहे हा कोणाचा अवतार आहे विचारून घ्या बरोबर बांधाय बाकी रावणाचे अवतार असू शकतात बाकी कोणाचे अवतार असतील की नाही मला माहिती नाही पण विष्णूचे अवतार आहेत ते रावणाचे अवतार आहेत काय म्हणजे काहीही उपाधी द्यायची कोण विश्वगुरु म्हणजे लाज वाटली पाहिजे हो प्रभू रामचंद्राची करंगळी प्रभू रामचंद्राने विश्वगुरूची करंगळी घेऊन प्रभू रामचंद्र चालले याच्यासारखा विटंबना या देशात दुसरी कोणती असू शकत सावसाहेबसाहेबकरांच्या निर्णयानंतर आपण बघतोय तुम्ही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातले नेते महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाणार असं समजतय एकंदरीतच काय कार्यक्रम असणार आहे काय विस्तृत मला कळत नाही बघा एक तुमच्या माध्यमांचे हे मात्र उपकार आहेत आमच्यावर निदान एक जास्त वेळ नाही दाखवलं तरी एकदा तर दाखवतात त्यामुळे ते आम्ही पोचतो आम्ही तिकडे पर्यंत आज महाराष्ट्रातील जनता ऑलरेडी उल। पूर्णपणे म्हणजे त्रस्त आहे आणि पेटलेली पण आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं कलंक घेऊन महाराष्ट्रातील जनता फिरते बेरोजगार आपल्या हातात डिग्र्या घेऊन ते धुं नोकऱ्यांसाठी फिरतायत दुसऱ्या बाजूला महिलांवरचे अत्याचार कमी होत नाहीत त्या पाय रोज वाचल्या का भयानक वाटतं आणि मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र असा मागे जात असताना काल परवाकडे त्यांनी म्हटलं मला तर आश्चर्यच वाटतं हे ट्रान्सफॉर्मर लिंक कोस्टल रोड किंवा मेट्रो रेल्वे आहे हे खूप जुने प्रोजेक्ट आहेत ते काही पूर्ण होत आहेत तुम्ही काय केला प्रश्न विचारला ना तर माझा मतदारसंघ आहे म्हणून मी जाणीवपूर्वक प्रश्न विचारतो आमच्या मुंबई बंदराचा विकास का नाही झाला आमच्या मुंबई पोर्टस्टमधील जमिनीवर असलेल्या गरीब झोपडपट्टी पक्का घर का नाही मिळत आहे आमच्या मुंबई पोर्टच्या जमिनीवर असलेल्या गरीब झोपडपट्टी वासियांना नरसे जल का नाही मिळत आहे आमच्या बीडीडी चाळीच्या विकासाबद्दल केंद्र सरकार राज्याच प्रकल्प पण शिवडीच्या बीडीडी चाळीला मात्र कुठल्याही परिस्थितीत त्याला परवानगी आज ताग्यात दिलेली नाही मुंबईच्या गिरण्यांच्या जमिनी किंवा गिरण्यांच्या चाळी अकरा चाळी आहेत माझ्या ब अकराच्या अकरा चाळी आज पड अक्षरशः कधी मोडकळीच आलेली आहेत त्यांना त्यांचा विकास का केला जात नाही मुंबईच्या गिरण्यांच्या जमिनीवर नवे उद्योग का उभे केले जात नाही ज्यातून रोजगार मिळेल मुंबईच्या आमच्या गोरेगाव मधल्या कॉलनीतील तुम्ही जे मुंबईचं फुप्फुस आहे ऑक्सिजन देणारं ज्याच्यावर आदरणीय उद्धवजी आदित्य यांनी प्रचंड विरोध केला की नका करू आपण कांजूरला करू ऐकलं नाही तो फुप्फुसामध्ये हजारो झाडं तुम्ही तोंडलीत हे तुम्ही मुंबईला दिलेलं दान का मग शेवटी परत कांजूरबार्गला गेलेला मग पहिलंच का नाही गेलात जाणीवपूर्वक सुडाची भावना आहे मुंबईवर आणि मुंबईच्या संदर्भात काही लोकांच्या पोटात जे किलमिश ते आता विषात रूपांतर झालेलं आहे ते फार जुनं बरं महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासूनच विष आहे ते आणि म्हणून मुंबईतले हिरे व्यापाऱ्यांपासून सगळे व्यापार गुजरातला जात आहेत बुलेट ट्रेन दिली आहे सकाळी बसा तिकडे जा संध्याकाळी परत मुंबईला या वाईट बोलत नाही मी भाषा पण यातलं समजून जा म्हणून काय विकास केला दाखवा ना हा विकास तुमचा का मुंबईतल्या जनतेवर तुम्ही जो रोग राग काढताय ना किंबहुना महाराष्ट्रात जेवढे उद्योग प्रगती आमचे आदित्यजी तर प्रचंड त्या विषयावर बोलत असतात वातावरण बदल उद्योगातले पळवापळ आणि मुंबई महापालिकेचा भ्रष्टाचार त्यांनी ब्याण्णव हजार कोटी रुपये कर्मचाऱ्यांच्या भवितव्यासाठी आणि मुंबईच्या विकासासाठी राखून ठेवून काम केलं तुम्ही पडक्या भिंतींना सुद्धा रंगोरंगोट्या करून हजारो कोटी रुपये उधळलेत ज्या बेस्टला मुंबई महापालिकेने पैसे द्यावे त्याचं सातत्यानं त्याचा अर्थसंकल्प मुंबई महापालिकेने करावा असं अजून उद्धवजींचं मार्गदर्शन होतं ते सांभाळावं बेस्टला म्हणून ते बेस्ट ते बेस्टसाठी तिथं मीटर बसवण्याचा नवीन उद्योग काढलाय अदानी इलेक्ट्रिकल्स बेस्टची सर्व्हिस विकली आहे का अदानीला आणि गोरगरीब जनतेला ते मीटर लावण्यासाठी तीन हजार रुपये ती प्रीपेड येणार आहे बरं का पैसे आधी भरा आणि पुढे काय होणार आहे पुढं तुम्ही ऍडव्हान्स पाचशे हजार तुमचं बिल काही एवढं भरून ठेवा ॲटोमॅटिक डिडक्शन होणार आहे बिल वसूल करायला माणसं येणार नाही बिल लेखी मिळणार नाही तुमच्या मोबाईलवर येत राहील म्हणजे पुन्हा बेरोजगाराची कोरड आहेच सगळा विचार आपण करतो की नाही एवढे सगळे प्रश्न आहेत पिण्याच्या पाण्यापासून ते सगळे प्रश्न आहेत म्हणून मुंबईच्या संदर्भात तुम्ही काही केलं नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे अनिल जय भाष बोल

एक एक मिनिट एक मिनट एक मिनट एक मिनट हा काय मिनिट